नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगर चा जो ब्रिज आहे त्या ब्रिज खाली आहे आणि मगासपासून पाऊस पाऊस जो आहे तो वाढलेला आहे आणि पाऊस जो आहे तो रायगड, पालघर, मुंबई आणि आजूबाजूच्या M M R A region परिसरामध्ये आणखी जोरदार मुसळधारपणे पडू शकतो अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या हवामान विभागाच्या आहेत. आणि या सूचना जर लक्षात घेतल्या तर साहजिकच मुंबईकरांनी घराच्या बाहेर पडू नये आणि मुंबईकरांनी सावधानता बाळगावी, पाणी भरलं तर आपल्या घरात शिरू नये यासाठीची दक्षता घेण्यासाठी अलर्ट राहावं अशा प्रकारचे सूचना आव्हान जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आज सकाळपासून काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आणि या पावसाची जी तीव्रता आहे ती तब्बल तीनशे मिलीमीटर पाऊस जो आहे तो पडला होता. त्यामुळे सकाळी मुंबईतलं जे ट्रॅफिक आहे ते विस्कळीत झालं होतं, जनजीवन विस्कळीत झाले होतं आणि बसेस किंवा शेअर रिक्षा असतील त्या सुद्धा विस्कळीत झाल्या होत्या. खास करून उपनगरातील अनेक भागांमध्ये म्हणजे दादरच्या पुढे सायन, कुर्ला, माटुंगा, त्यानंतर मग विद्याविहार, घाटकोपर, भांडूप आणि मुलुंडपर्यंत इथपर्यंत जी वाहतूक आहे, लोकलची वाहतूक सेवा जी आहे ती ठप्प झाली होती. कुर्ला आणि सायनच्या मध्ये किंवा किंवा विद्याविहार ते सायनच्या मध्ये पाणी पाणी जे आहे ते संपूर्ण रेल्वे ट्रॅकवर आलं होतं. भांडूपचा संपूर्ण रेल्वे ट्रॅक हा पावसाने भरून गेला होता, पाण्याने भरून गेला होता. त्यानंतर ठाणे रेल्वे स्थानकामध्ये सकाळी आठ वाजता अत्यंत मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती, कारण लोकल सेवा ठप्प झाली होती. कसारा कर्जतवरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या उशिराने धावत होत्या, कारण उशिराने म्हणण्यापेक्षा धावत नव्हत्या. सकाळी चार पाच वाजता ती जी पहिली दुसरी लोकल आली ती तेवढी आली, नंतर मात्र त्या लोकल आल्या नाहीत. आणि ठाण्या ठाणे रेल्वे स्टेशनमध्ये ठाण्यावरून छत्रपती शिवाजी टर्मिनसला रेल्वे सुटतात, तिथेही मोठी गर्दी झाली आणि कसारा आणि कर्जतवरून ज्या लोकल ट्रेन येतात त्याच्यामध्ये जाऊन लोक जे प्रवासी आहेत ते प्रवास करत असतात, त्यामुळे त्याही न आल्यामुळे ठाणे रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. दुपारी अकरा पर्यंत ही गर्दी पाहायला मिळत होती. दुसरीकडे त्याच वेळेला अंधेरी बोरिवली या दरम्यान जे आहे प्रचंड मोठ्या प्रमाणावर स्टेशनवर गर्दी झाली होती, कारण अंधेरीवरून चर्चगेटसाठी अनेक लोक जात असतात कामा कामाच्या निमित्ताने, बोरिवलीवरून अनेक लोक जात असतात. वसई विरार या रेल्वे स्थानकामध्येही मोठी गर्दी झाली होती आणि तिथल्या ज्या लोकल सेवा आहेत त्याही रद्द झाल्या होत्या, बंद झाल्या होत्या. दुपारी ही लोकल सेवा सुरू झाली. दुपारी बारा साडेबारा नंतर हळूहळू हळूहळू पाणी ओसरायला लागलं आणि ही लोकल सेवा बंद झाली. दुपारी अडीचच्या दरम्यान दुपारी अडीच वाजता दोन वाजता हाय टाईड येणार होती, म्हणजे भरती येणार होती. त्या भरतीचा इशाराही हवामान खात्याने दिला होता आणि त्यानुसार महापालिका प्रशासन, सरकार, जे सरकारचे अधिकारी किंवा जी यंत्रणा आहे ती अलर्ट मोडवर होती. दुपारी दोन नंतर जर पाऊस जास्त वाढला, पाऊस असेल आणि भरती असेल तर पाणी समुद्र समुद्रात जाणार नाही, पाणी मुंबईत तुंबून राहील, यासाठी सर्वजण अलर्ट होते. पण चार पाच नंतर पावसाने फारसा काही वेग घेतला नाही. पण संध्याकाळी सहा नंतर, म्हणजे आता वाजलेले आहेत पावणे सात, संध्याकाळी सहा नंतर तब्बल चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं पाऊस आपण पाहतो, मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. आणि हा सगळा जो परिसर आहे हा विक्रोळी डोंगराचा परिसर आहे आणि सगळं वातावरण जे आहे ते बघा, सगळं दाट धुकं सुरू आहे आणि रिपरिप पावसाची सुरू आहे. पाच दहा मिनिटापूर्वी या पावसाची पावसाचा जोर मोठ्या प्रमाणावर होता आणि हा जोर जर पाहिला तर रात्री सुद्धा रात्री सुद्धा पाऊस जर असा सुरू राहिला तर पुन्हा एकदा मुंबईतल्या अनेक भागांमध्ये पाणी साचू शकतो. अंधेरी सबवे असेल, सांताक्रूज सबवे असेल, वाकोला सबवे असेल किंवा उपनगरातील भांडूप, विद्याविहार, घाटकोपर, कुर्ला या सगळ्या रेल्वे ट्रॅकवर पाणी साचू शकतं आणि या ट्रॅकच्या बाजूला ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांमध्ये सुद्धा पाणी साचू शकतं. दुपारी लोकमान्य टिळक टर्मिनस जे आहे त्या ठिकाणी आजूबाजूला क्रांतीनगर नावाची वस्ती आहे, त्या वस्तीमध्ये पाणी साचलं होतं. डोंगरा डोंगराच्या खाली असलेल्या अनेक वस्त्यांमध्ये सुद्धा पाणी साचलं होतं आणि त्याचा फटका नागरिकांना बसला होता. आता ही जी घटना आहे या घटनेला कोण जबाबदार आहे? महापालिका जबाबदार आहे की आणखी कोण जबाबदार आहे? याचा आरोप प्रत्यारोप करण्यात येतोय. नाना पटोले यांनी ट्विट केलंय, विजय वडेट्टीवार यांनी ट्विट केलंय. या सगळ्या ट्विटला उत्तर दिलंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. चोवीस तास यंत्रणा अलर्ट मोडवर आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर होर्डिंग पॉट्स मायक्रो टनेलमुळे पाणी निचरा होण्यास मदत असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे होर्डिंग पॉट्स जे आहेत आणि मायक्रो टनेलमुळे आता जे काम झालंय त्यामुळे पाण्याचा निचरा व्यवस्थितरित्या होत आहे होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आता मंत्रालयातील जी यंत्रणा आहे ती सुद्धा कामाला लागलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, इक्बाल भूषण गगराणी हे जे महानगरपालिका आयुक्त ते वॉर रूम मध्ये बसून होते आणि दीपक केसरकर जे पालकमंत्री आहेत, मंगलप्रभात लोढा शहर आणि उपनगराचे पालकमंत्री हे सुद्धा इथे होते. ग्राम विभाग ग्राम विकास विभागाचे गिरीश महाजन, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर I ए आदी मुंबई महानगरपालिकेचे कमिशनर होते, हे सुद्धा वॉर रूम मध्ये बसून परिस्थितीवर नियंत्रण ठेवत होते. ही झाली दुपारी दोनच्या आधीची घटना. आता आता सुद्धा महापालिकेचे जे अधिकारी आहेत ते यावर लक्ष ठेवून आहेत.
शकता की हॉटेलच्या आतमध्ये पाणी.
आता मुंबईमध्ये किती पाऊस पडतो तर अंदाजे पासष्ट मिलीमीटर पाऊस पडतो असं प्रशासनाचं म्हणणं आहे. आणि <clears throat> पासष्ट मिलीमीटर जर पाऊस पडला तर अतिवृष्टीची शक्यता असते आणि <clears throat> आता तर जास्त पाऊस पडला, अडीचशेच्या वरती अडीचशे मिलीमीटरच्या वरती पाऊस पडला, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचा दावा जो आहे तो प्रशासन करतोय.
आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आज संध्याकाळी आज संध्याकाळपासून जर पावसाचा जोर पाहिला तर पावसाचा जोर अजूनही कायम आहे आणि पुन्हा एकदा मुंबईत पाणी शिरेल की नाही शिरेल असं प्रश्नचिन्ह जे आहे ते पण ते पुढे पाहायला मिळतं. पण आता मुंबईतलं सगळं अर्ध ट्रॅफिक जे आहे ते कमी झालेलं आहे. त्याचबरोबर शाळांना सुट्टी आहे, उद्या शाळांना सुट्टी द्यायची की नाही द्यायची हे रात्री ठरवलं जाईल. आणि हा रात्रभर पाऊस राहिला तर उद्या कदाचित पुन्हा एकदा मुंबईची लोकल सेवेवर त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा बेस्ट सेवेवर परिणाम होऊ शकतो, टॅक्सी असेल, रिक्षा असेल या सेवेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी पावसाचं पावसाचं प्रमाण बघून किंवा मुंबईत पाणी जर शिरल्याचा बातम्या येत असतील किंवा माहिती येत असेल तर निश्चितच मुंबईकरांनी सुद्धा उद्या बाहेर पडू नये असं आवाहन जे आहे न्यूज स्टेट महाराष्ट्रामधून आम्ही करत आहोत. त्याचबरोबर जर आवश्यक असेल तरच बाहेर पडा, आवश्यक नसेल तर बाहेर पडू नका. शाळांना सुट्टी असेल हे प्राचार्य किंवा महानगरपालिकेने जर सांगितलं असेल तर बिलकुल मुलांना सुट्टी द्या. आणि त्यामुळे आता तुम्ही सर्वजण काळजी घ्या. आता पाऊस पडतो, हा पाऊस कमी व्हावा, कमी होईल याची शक्यता आहे. तुर्तास इथेच थांबतो. आपण पाहता न्यूज स्टेट महाराष्ट्र.